आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
शिरूर तालुक्यातील पाबळ येथील मुस्लिम समाजातर्फे व तिळवण तेली समाजातर्फे तिळवण तेली समाजाच्या सभागृहामध्ये सहकार मंत्री दिलीप वळसे यांचा सत्कार करण्यात आला. सामाजिक कार्यकर्ते बाबा इनामदार यांनी मुस्लिम समाजाच्या ईदगाहाच्या वॉल कंपाऊंड संदर्भात व शादीखानाच्या बांधकामासंदर्भात वाढीव निधी संदर्भात साहेबांना निवेदन दिले. तसेच वस्ती समाजाच्या बेरोजगार युवकांना रोजगार देण्यासंदर्भात किंवा त्यांना महामंडळाचे कर्जरूपी सहाय्य देण्यासंदर्भात निवेदन दिले. सहकार मंत्री दिलीप वळसे यांनी सदर निवेदनाचा गंभीरपूर्वक विचार करून त्यांना पाठपुरावा करून निधी उपलब्ध करून देण्यात येईल, तसेच बेरोजगार युवकांना रोजगार देण्यात येईल असे आश्वासन दिले व मागण्या मान्य केल्या. यावेळी मुस्लिम समाजातील शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. मुख्य संपादक आयुब शेख, तेज तुफान न्यूज चॅनल, पाबळ, पुणे.
पाबळ येथील आजच्या या दौऱ्यामध्ये मुद्दामहून आपली भेट घेण्यासाठी आणि आपल्या समस्या समजून घेण्यासाठी आज आम्ही सगळेजण या ठिकाणी आलेलो आहोत. मी मुस्लिम समाजाच्या वतीने सुद्धा जे मनापासून स्वागत केलं त्याबद्दल मी तुमचा मनापासून आभारी आहे. ही गोष्ट खरी आहे की आम्ही अनेक वेळेला येतो, पण बाकीचे लोक पुढं असल्यामुळे आपल्या समाजाच्या लोकांना जास्त पुढे येता येत नाही, बोलता येत नाही. निवेदन दिलं तरी त्याचा पाठपुरावा करावा लागतो. त्याचा पाठपुरावा करायला आपल्याकडून कोणी तसा एखादा कार्यकर्ता तयार केलेला नाही, तो पाठपुरावा करत नाही ना कोणी इथं. बरं, मग असाच मग पाठपुरावा करत असाल तर पाठपुरावा केल्यामुळं ही सगळी अनेक कामं मार्गी लागतील. आजकाल समाजामध्ये एक वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न काही लोक करतात. समाजामध्ये वाद लावण्याचा काही प्रकार लोक प्रयत्न करतायत. चुकीच्या गोष्टी तुमच्यापर्यंत, म्हणजे मग तो हिंदुत्वाचा नारा असेल नाहीतर आणखीन कशाचा नारा असेल, काही करून हिंदू मुस्लिम धनगर, आदिवासी, माळी, मराठा असे समाजासमाजामध्ये वाद लावून देऊन त्याच्यातून राजकारणाची पोळी भाजण्याचं काम काही लोक करतायत. आणि म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की तिकडं जगात काही जरी असलं तरी गावामध्ये आणि तालुक्यामध्ये आपण आपले आहोत, आपला काही कोणाचा आपसापसामध्ये वाद नाही. तर आहे वाद काही नाही, नाही कुठंच म्हणजे आपल्या परिसरातच कुठं तसा वाद नाही. आणि त्यामुळं आपण एकमेकाच्या कार्यक्रमात जाणं, लग्न कार्यात जाणं, सुखदुःखात सहभागी होणं, या सगळ्या गोष्टी सगळे आपले लोक करत असतात. आणि स्वाभाविकच आपला पाठिंबा निवडणुकीत आम्हाला मिळतो. आणि मग समाजाच्या देखील काही मागण्या राहतात आणि त्या मागण्या पुऱ्या व्हाव्यात असं सगळ्यांना त्या ठिकाणी वाटत असतं. तर सगळ्यात पहिलं म्हणजे शादीखान्याची नितांत आवश्यकता आहे. इथं आल्या आल्या मी विचारलं, हे सभागृह कोणाचं आहे? तर मला सांगितलं की हे तेली समाजाचं सभागृह आहे. आणि तुमच्याही समाजाचं असं सभागृह, शादीखाना त्याचं काम सुरू आहे. आता त्याच्यामध्ये काय अडचणी आहेत त्या अडचणी तुमच्याकडून समजून घेऊन निश्चित प्रकारे आपण प्रयत्न करू. ईदगाह मैदानच्या संदर्भात जी जागा आहे ती जागा मस्जिदीचीच आहे, म्हणजे हे नाही, गायरान नाही, ट्रस्टची जागा आहे, वॉल कंपाऊंडची आवश्यकता आहे. ईदगाह मैदानला पण वॉल कंपाऊंडची आवश्यकता त्या ठिकाणी आहे. आज तार कंपाऊंड आहे, त्याच्याऐवजी परमनंट कंपाऊंड त्या ठिकाणी झालं पाहिजे अशी अपेक्षा आहे. आणि आपला जो दफनविधीची जागा आहे त्या दफनविधीच्या जागेला सुद्धा आपल्याला आपली जी मागणी आहे, आत्ताच दांगेरने मला दाखवलं की दफनविधीच्या जागेला ऑलरेडी पैसे मंजूर झालेले आहेत आणि मधून ही दफनविधीची जागा किती पैसे होते? 10 लाख रुपये दफनविधीच्या जागेला मंजूर झालेले आहे. आणि शादीखान्याला सुद्धा आपणच 30 लाख रुपये दिलेले आहे. हे काम अर्धवट आहे. काय नक्की त्याची अडचण आहे, ती अडचण बघून पुढच्या काळामध्ये ते काम पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून, कारण शेवटी सरकारमध्ये सुद्धा असं काही घातल्या गल्ल्यामध्ये हात आणि देऊन टाकले पैसे असं होत नाही. त्याच्यामध्ये बऱ्याच बऱ्याच गोष्टी असतात. त्या सगळ्या गोष्टीतून आपण मार्ग काढून पुढे जायचा प्रयत्न करू. आपण सर्वांनी आज या ठिकाणी बोलावलं त्याबद्दल आणि मुलांच्या सुद्धा बेरोजगारीचा जो प्रश्न आहे त्या प्रश्नामध्ये सुद्धा आपल्याला एकतर नोकरी किंवा एकतर काहीतरी स्वतःचा व्यवसाय अशा दोन गोष्टीपैकी कुठली तरी एक गोष्ट आपल्याला त्या ठिकाणी करायला पाहिजे. त्याच्यातही आपण चर्चा करून मार्ग काढू. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.